सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे इच्छुक उमेदवार विश्रांत गायकवाड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगेचे सरपंच प्राध्यापक विश्रांत गायकवाड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्रांत गायकवाड यांच्या गळ्यात काँग्रेसचा शेला घालण्यात आला. याप्रसंगी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, कार्याध्यक्ष सुरेश हासापुरे, अशोक देवकते, संजय हेमगड्डी, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, प्राध्यापक अशोक निंबर्गी, धनेश अचलारे, अशोक देवकते, राधाकृष्ण पाटील यांची उपस्थिती होती. प्राध्यापक विश्रांत गायकवाड यांनी भाजपकडून लोकसभा उमेदवारीची मागणी केली होती, त्यामुळे ते चर्चेत आले होते. प्राध्यापक विश्रांत गायकवाड हे बक्षी हिप्परगे गावचे सरपंच आहेत. त्यांनी भाजपकडून बाजार समितीची निवडणूक लढवली होती. ते काँग्रेसमध्ये आल्यानं दक्षिण आणि अक्कलकोट भागातील मतांचा फायदा काँग्रेसला होण्याची शक्यता आहे.
2-3 महिने वेळ मिळत नव्हता. म्हणाले की जे वेळ तुम्हाला टाईम मला द्याल त्या वेळेला मी करतो. मी अशा तऱ्हेनं त्या पुतळ्याचं त्याच्या अगोदर पाण्याच्या टाकीचं, त्या पाण्याच्या टाकीचं ते तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळेस मी करतो म्हणाले. आणि त्याच्यानंतर त्यांच्या पुतळ्याचा आपण उद्घाटन केलं. तुम्ही तुम्हाला सांगितलं की मला थोडासा वेळ नाही आहे, पण तुम्ही ते लांबवलं. असे आमची म्हणजे फॅमिली, त्यामध्ये काम करणारे मोठे भाऊ
विश्रांत गायकवाड त्यांच्याबरोबर जे सर्व सन्मानित पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य सदस्य आले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तुम्हाला अगदी सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल. काँग्रेस पक्षात कोण मोठा कोण लहान नाही. जर एक साधा कार्यकर्ता आहे तेवढंच आहे, शिंदे साहेब तेवढंच आहे. काँग्रेस पक्षात एकच मोठा, फक्त एकच पद सोनिया गांधी, बाकी कोण मोठं नाही. त्यांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या देशातलं काँग्रेस काम करतो. म्हणून आपण सर्वजण समान आहोत.